हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? आम्ही पण मस्त. तर हे बघा, आज दिवसभर आवरावरीच चाललेली घरातली. घरात एकच दिवस नव्हती घरी ना, असं वाटलं मला जसं का मी महिनाभर घरात नाही आहे. म्हणजे धूळ वगैरे बसलेली फरशांवरती वगैरे, तर सकाळपासून झाडू फरशी सगळं घरातलंच आवरत होती. कपडे पण बरेच पडलेले, दोन तीन बालडे कपडे पडलेले, पोरांनी घाण वगैरे केलेले सगळे. कसे भांडत आहेत बघितले दोघं जण. रात्री मला ना दोघं पण म्हणत होते, मम्मी आपण कशाला आलो, सकाळी उठून पण बोलतायत, मम्मी आपण परत आत्तूच्या घरी जाऊया, मम्मी आपण परत आत्तूच्या घरी जाऊया. पोरांचं चाललंच होतं, खूप मस्त वातावरण होतं. आणि खरंच मला पण असं वाटलं कशाला आले मी, तिथे राहिले असते तर बरं झालं असतं अजून तीन चार दिवस. त्यांचं चाललेलं राहा राहा राहा. आणि माझ्या नंदेच्या डोळ्यातनं पण पाणी पण यायला लागलेलं मी निघताना, म्हणजे रडल्यासारखं तोंड झालं होतं त्यांचं, मला दिसून आलं. पण काय करायचं आता, शेवटी पोरांची शाळा ते नसते, मग बघायला लागतं घरातलं सगळं. नवऱ्याला एकटं सोडून डबा तर कोण देणार, म्हणून आली. पोरांची चालली आहे मस्ती. सोड किती तिला दक्ष. स्वरा स्वरा कसे भांडायला लागलेत बघ, कसे भांडायला लागलेत बघ. सोडा की. बघ बघ, दक्षला येड लागले, दक्षला येड लागले. आणि आज पोरांना मस्तपैकी लस पण देऊन आणलेली, म्हणजे स्वराचा साडेतीन वर्षाचा डोस होता आणि दक्षचा पाच वर्षाचा डोस होता. मग दक्षला आणि स्वराला पोलिओ पाजला त्यांनी आज, आणि पोरांना हे पण करून आणलं. दवाखान्यात न्यायचं होतं आणि रोज लांबवलं म्हणजे लांबत राहतं, आणि पोरांना डोससाठी वार पण असतात ना, म्हणजे ए शांत, रोज कधी पण नसतं, मग डोससाठी वार असतात ना, मग त्याच्यामुळं सोमवार वगैरे असेच वार असतात. मग आज सोमवार होता तर म्हणलं चला पोरांना शाळेला पाठवलं नाही, पहिला डोस देऊन आणला, कारण का ऑलरेडी दोन महिने उशीर झालता ना. मग म्हणलं शाळेचा एक दिवस खाडा झाला तर चालेल, पण त्यांना पहिला पोलिओ देऊन आणला. आता उद्यापासून पाठवायचं शाळेला. आज जरा काल प्रवास पण झालता, तरी वगैरे पडतील ना म्हणून पाठवलं नाही शाळेला.
कालवा करू नका, मी तुम्हाला दोघांनी पण मारा. हा, आता भडकाय.
किती कालवा करताय, आजारी पडतील म्हणून पाठवलं पण नाही शाळेला. दक्षूचे पप्पा पण कामावरती गेले. लय कालवा करतात, मी बाहेरच जाते, थांबतच नाही तर. मस्त आता चहा वगैरे पण करून पिली बघा. आणि दक्षूचे पप्पा पण येतील आज, तर बाजार आहे आमच्या इथं, त्यांना सांगितलंय तुम्ही येता येताच बाजार करा म्हणून. मी काय बाजारला आज येत नाही, कारण का मला काय तब्येत बरी वाटेना झाली, पाय वगैरे दुखतायत, तर त्यांना म्हणलं आज काय मी येत नाही, तुमचं तुम्ही येताना बाजार करून या. भांडण चाललंय बघा पोरांचं कसं. काय घरी कसा पसारा केला बघ परत बेडवरती. मी आत्ता मगाशी घर आवरलेलं.
तिला बांगड्या घालायच्या त्या काकी.
ही पुरगी असली असली ना आमची घरात एकटी असली कामं करते बघा घरात बसून ही पुरगी. हां बघा आता एका हातात सगळ्या बांगड्या, एका हातात सगळ्या बांगड्या है ना स्वरा?
बसले तरी
सगळं एका हातातच ना आता.
ये काकी.
काय काकी
पुरगीला नटापटा करायचा आता, झेंडा वंदनला जायचंय म्हणत्या.
झेंडावंदनला जायचं आहे आता? हां ती ना मोठी होईल तशी ढमी व्हायला लागली, ढमी.
अय्यो काकी,
हा या काकी काय ग नकली? वा पन्नास रुपये भेटले. स्वरा जा कुरकुरान खायला जा लवकर. स्वरा जा की लवकर. अगं
कुठं कुठं काय आणायचं?
खोटं खोटं काय आणायचं नाही, खोटं खोटं पैसे ना त्या काकाला म्हण आम्हाला खोटं खोटं कुरकुरं द्या. जा जा की स्वरा.
ड्रेस कोणाचा काकी हा?
नाही.
स्वराच आहे
अय्यो एवढा मोठा काय काकी ते मी
होय. दक्षा काय बनलायस रे दक्षा? भूत बनलायस तू?
जा, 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 जा.
कसं बनलेला भूत? भूत कसा बनलेला?
झोंबी बनवते इकडे. का झोंबीच्या
दक्ष दक्ष घाबरते दक्ष सगळे, दक्ष सगळे घाबरतेत. दक्ष सीडी बघ, सीडी बघ, सीडी बघ. ए ए पोरे ओरडू नको, ओरडू नको. स्वरा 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 ए ए कालवा कालवा कालवा. दक्ष दक्ष. हे बघा नवऱ्याने माझ्या आज किती बाजार आणले, दोन पिशव्या बाजार खायला. काय त्यात खाजा आहे ना मला पण. तर हे बघा नवऱ्याने माझ्या मस्तपैकी जिलेबी आणली. आज मी नवऱ्याला सांगितलेली जिलेबी आणायला. हे बघा वाव. हे बघा नवऱ्याने माझ्या मस्त अशी जिलेबी आणले. आज सांगितलेली ना मी नवऱ्याला आणायला माझ्या. यांना म्हणलं सहज मला आज गोड गोड जिलेबी खावडते, खरंच घेऊन आले ते बघा बाजारात येताना. हम्म जलेबी खाते हो?
हा कशा आहे?
रस गळा लागलाय. हे तुम्हाला पण घ्या की जलेबी. पुरगीला या का बाय? आजूबाजूचे पोरे आलेत ना बर्फ खातात म्हणून स्वरा चिडले बघा. आमच्या फ्रीजमधला बर्फ खातात आणि मला देत नाही म्हणून.
स्वरा तुला सर्दी पाहिजे ना?
स्वरा बर्फ काढू नको, सर्दी होईल. पप्पांनी जलेबी आणली आहे का? दग जलेबी खाई.
ठीक आहे.
हो काय जलेबी आणले, भेळ आणले, फरसाण आणलाय, दोन पिशव्या बाजार आणलाय.
चला तर दक्षूचे पप्पा आलते, आता बाहेर गेले बघा बाजार ते ठेवून मगाशी, आणि मला भूक लागलेली त्यामुळे मी आणि पोरं आम्ही जेवून घेतलं तिघांनी. आता ते येतील तेव्हा त्यांना जेवायला वाढते. आणि गेलेत आता कुठे काय माहिती कधी येत आहेत, किती वेळ लागेल. पोरांना पण जेवायला चारून घेतलं लागलंच. काय ग हसते मला बघून, खा तू पुढं बघून पहिला. चला चला तर मग बाय बाय. आता व्हिडिओ संपवते इकडंच, झोपतो आता. आज दक्षस्वराला शाळेत नव्हतं पाठवलं, आता उद्या पाठवायचं त्यांना शाळेला, त्यामुळे आता झोपवते. रात्री टाईम पण भरपूर झाला आहे. चला तर मग बाय बाय सगळ्यांना.